शहागड येथील जिल्हा परिषद शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न. शहागड येथील दक्ष नागरिकांनी ओडिसा राज्यातील अपहरणकर्त्यांना पकडून केले पोलिसांच्या स्वाधीन. अंबड येथील मुलीचा अद्याप शोध लागलेला नसतानाच अपहरणाचा हा दुसरा प्रयत्न. आज शुक्रवार दुपारी जिल्हा परिषद शाळेच्या मध्यंतरानंतर घराकडे जाणाऱ्या अंबड तालुक्यातील शहागडच्या वाळकेश्वर येथील सहाव्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या राजवीर अनिल पवार या विद्यार्थ्याला फूस लावून पळवून नेण्याचा प्रयत्न काही सुज्ञ नागरिकांनी हाणून पाडत अपहरणकर्त्यास पोलिसांच्या स्वाधीन केले. दरम्यान अंबड येथील अपहरण झालेल्या तीन वर्ष मुलीचा अद्याप शोध लागलेला नसताना आज पुन्हा झालेल्या अपहरणाच्या प्रयत्नांमुळे मोठी खळबळ उडाली आहे. अंबड तालुक्यातील शहागड जवळील वाळकेश्वर येथील राजवीर अनिल पवार हा शहागड येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असून आज बुधवारी साडेबारा वाजेच्या सुमारास शाळेच्या मध्यंतरातून तो एकटा घराकडे जात असताना मध्येच ओडिसा राज्याच्या खमोगा शहरातील चाळीस वर्ष उनको बाबाजी बस्तंतिया यानं मुलाचा हात पकडून बस स्थानकाकडे घेऊन जात असताना उपसरपंच अरबाज तांबोळी आणि ग्रामपंचायत सदस्य यासर तांबोळी या दक्ष नागरिकांचे त्या अपहरणकर्त्यांकडे लक्ष गेलं. या दक्ष नागरिकांनी लगेच त्यांना थांबून विचारपूस केली, मात्र तो भोळसर व त्याची भाषा ओडिसा असल्यानं पोलिसांनी ओडिसा पोलिसांच्या संपर्कात आहेत. अपहरणकर्ता हा घाबरल्यानं पळून जात असताना नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. अंबड येथील इकरा या मुलीचा अद्याप शोध लागलेला नसताना आज पुन्हा शहागड येथून अपहरणाचा प्रयत्न झाल्यानं शालेय विद्यार्थी व पालकवर्गासह प्रशासन घाबरलंय.